का हो जावई, कसं काय येणं केलं?
काय आला होतो भेटायला तुम्हाला.
काय म्हणतो बोला.
काय नाही, कंप्लेंट होती एक.
कंप्लेंट?
हा,
काय झालं
तुमच्या पोरीची कंप्लेंट आहे.
म्हणजे?
नुसती फोनवर बोलत राहते ती.
म्हणून कंप्लेंट द्यायला आले का तुम्ही?
मग
अहो फोनवर बोलती म्हणजे कोणाला बोलती?
मित्रांना
मित्रालाच बोलती ना, अजून कोणाला बोलत नाही ना.
आपण हा मग असं एक एक दोन दोन तास.
अहो तुम्हाला चांगलं माहिती आहे आपल्या पोलीस स्टेशन मध्ये सासू आहे आणि तुम्ही डायरेक्ट कंप्लेंट नोंदवायला आले, तुम्हाला काही वाटतं का नाही थोडंफार?
मग आता मामी मामीकडेच करू कंप्लेंट.
कंप्लेंट मग मी काय करणार तिला, तुम्हाला काय करणार, तिला काय करणार आहे? समजून उमजून सांगायचं, घरातली घरात मिटवायचं ना.
सांगितलं ऐकत नाही ती.
बोलून बोलून कोणाला बोलती बरं? काय बॉयफ्रेंड आहे का काय माणसांना बोलती? मित्रालाच बोलती ना.
आता मला काय माहिती, मला काय माहिती.
हा डायरेक्ट वर तोंड करून आली तुम्ही कंप्लेंट द्यायला इकडे लगी.
एक एक दोन दोन तास
अहो, चार तास बोलू द्या ना, तुमचं काम आवरून जाता ना घरातलं सगळं. जाऊ द्या, शिकलं सावरलेली बोलत असल,
काम तसंच पडेल राहतं घरात.
कस काय काम पडेल तिचं?
चहा मागितलं चहा टायमिंगवर भेटत नाही, नाश्ता टायमिंगवर भेटत नाही.
आता तुम्ही तर मागा सगळं आलं तर सगळं चांगलं व्यवस्थित दिसलं मला,
तेव्हा झालं, पण आता बिघडली ती.
कस काय बिघडल ती?
काय कोणत्या कॉलेजच्या मित्रांचा फोन येतो तिला.
अहो जावाई मित्राशीच बोलती ना, काय वाईट. तुम्ही पण बोलत असाल तुमच्या मैत्रिणी सोबत, तुम्हाला मैत्रिणी असते त्यालाच ना,
एवढं एवढं दोन दोन तीन तीन तास आहे. पण मी काय एवढं थोडं फोनवर बोलत बसतो.
थोडं ऍडजस्ट करायचं. डायरेक्ट कंप्लेंट आता हवा आपल्या घरातली कंप्लेंट घेणं मला म्हणजे किती मुश्किल आहे सांगा तुम्ही. माझी इज्जत कुठपर्यंत जाईल तुम्हाला कळतं का काही? सांगा बरं.
मग पोरीला समजायचं ना तुम्ही.
मग मी येते घरी, घरी येऊन समजवते. हा
पहा आता काय करायचं पहा तुम्ही.
फोन करायचा मला, फोनवर सांगायचं. डायरेक्ट तुम्ही कंप्लेंट नोंदवायला आले, काय हे का तुम्हाला?
फोन लागत नव्हता तुमचा,
हा फोन मला बंद करून ठेवावा लागतो, जेव्हा बंदोबस्तला असते ना मी, आमचा फोन स्विच ऑफ करून ठेवावा लागतो आम्हाला.
त्याच्यामुळे आलो मी.
संध्याकाळी फोन करायचा ना मला.
आता मला थोडं माहित होतं, ड्युटी माहित नाही ना तुमची कधी.
ड्युटी माझी राहते सकाळची, आता कधी कधी नाईट बॅच आहे. गणपतीमुळे ना लय जाम झालोय आम्ही. आता एवढे आठ दहा दिवस थांबा तुम्ही, त्याच्यानंतर मी घरी येते, तिला समजावते. हे कंप्लेंट विचार भानगडीत पडू नका, कसं तुम्हाला खर्च तिला वैताग होऊन जाईल. पोलीस स्टेशन काय तुम्ही सोपं नका समजू.
फोन करा तुम्ही तिला.
फोन करते मी. पोलीस स्टेशन म्हणजे कसं चुकीचे काम आहे, याच्यामध्ये तुमची इज्जत आमची इज्जत निघून जाईल. त्याच्यापेक्षा तिला मी फोन करते, तिला समजवते मी. हॅलो, काय ग बेटा? अगं जावई मला भेटायला आले इकडे पोलीस स्टेशनला तुझी कंप्लेंट द्यायला. हा जगावा का मरावा आम्ही? काय ग, कोणाशी बोलते तू फोनवर? अगं ठीक आहे, पण होतं ते कॉलेजच्या याच्यात मैत्री होती, आता काय गरज आहे तुला? लग्न झालंय, नवऱ्यासोबत नीट राहावा. त्यांना आवडत नाही तर ते का कृत्य करू नको ना तू. अगं ते डायरेक्ट कंप्लेंट द्यायला आले पोलीस स्टेशनला.
हो, तू फोन करायचा ना. हे बघ बाई, तुला सांगते मी, संसारात व्यवस्थित लक्ष द्यायचं. थोडा वेळ पाच दहा मिनिटं फोनवर बोलायचं. त्यांची तक्रार काय माहितीये का? तू तुमची मुलगी फोनवर बोलती, ही तक्रार आहे त्यांची. ही तक्रार मला पाहिजे नाही. हे लवकरात लवकर शांत करून टाकायचं आहे वातावरण. जास्त फोनवर बोलायचं नाही, पाच दहा मिनिटं बोलायचं, घरात लक्ष द्यायचं. ते जावं म्हणता चहा देत नाही, जेवण देत नाही. मी काय ऐकते? हा, तुझ्या पसंतीने लग्न करून दिलं, तो अशी वागते का आता? हे चांगलं नाही बाळा. हे बघ, मी ड्युटी करते, घरात पूर्ण लक्ष देते, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. मला काय एकच काम आहे का? आज लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता माझ्या घरातला जर मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा टाइम आला तर काय राहील माझ्या इज्जत ते पोलीस स्टेशन मध्ये? बस, मला आता याच्यानंतर काही तक्रार पाहिजे नाही तुझी. माझ्या मागं कमी ताण आहे का सांग? आता या गणपतीमध्ये आम्ही किती जाम झालोय. ते जावई माझ्याकडे एवढं तोंड करून आले, मामी तुमची पोरगी माझ्याकडे लक्षच देत नाही, सतत फोनवर बोलती. हा, त्यांना जेवण नाही टायमावर, काय फायदा आहे तुझ्यावाला घरात राहून? त्यांना जॉबवर जावं लागतं, लवकर डबा बनवून द्यायचा, चहा पाणी बनवून द्यायचा. दहा पाच मिनिटं फोनवर बोलायचं आणि विषय कट करून टाकायचा. आता हा, त्यांना घरी पाठवून देते मी. तू पण काय बोलू नको या गोष्टीवरून, काय किरकिर करू नका तुम्ही. हो, मी येते ना रविवारी, येऊन जाते मी. सुट्टी मला रविवारी, येऊन जाते मी घरी. ठीक, ओके. तुमच्या समोर तिला झापलं मी. तुम्ही बी घरी जाऊन ओव्हरटेक बोलायचं नाही. तुम्ही बी लय बोलत राहता तिला. हा,
मी काही नाही बोलत हो, फक्त फोनवरून बोलतो मी.
अहो तुम्हाला काय अडचण आहे त्या फोनची?
आता दोन दोन तीन तीन तास बोलायचं कोणती पद्धत आहे?
तुम्ही तोपर्यंत एखाद्या मैत्रिणीसोबत बोलायचं.
मला नाही ना माहिती नाही.
काय जावं पटायला पाहिजे तुम्हाला, असं नाही चांगलं. तिच्यावर असं काय पण आळ घेऊ नका. तिने असं शिक्षण करून लग्न करून दिलं तिचं मी, बरं का?
पण तिचं कॉलेजचं काय असलं मग
तसं काहीच नाही आहे. काय पण ऑप्शन घेऊ नका पोरीवर तुम्ही, नाही तर तुम्ही बांधल्या बांधल्या असाल बरं का.
मला समजावं आता तिला.
तिला तुमच्या समोर फोन लावून बोलले तसं मी रविवारी येते तुमच्या मामान, मी येऊन जाते तिकडे. हा, जा घरी जेवण बिवण करून घ्या.
जाऊ का मग? काय माहित आता केलं का नाही जेवायला पण.
केला असेल जा, तिला लगेच फोन करून परत सांगते स्वयंपाक बनवून ठेव म्हणून.
ठीक आहे, येतो मग.
हा, चिकन घेऊन जा जाता नाही.
पैसे
अहो जावाई, म्हणजे लवकर आलं भेटलं म्हणून त्याला मुळापासून खाऊनच घ्यायचं का?
द्या चार पाचशे रुपये.
फोन पे करते मी तीनशे रुपये, तीनशे चिकन घेऊन जा.
बर ठीक आहे.
कोणता तोच नंबर आहे ना फोन पेचा?
हा
आला का आवाज बघा.
हा आले आले.
नक्की चिकन घेऊन जाणार जाताना एखादी क्वार्टर बिटर घेऊन बरं का. टेन्शन मध्ये घ्याशाल पिऊन ते तीनशे रुपये वाटोळा करून टाकता.
नाही ना नाही ना मामी ऐका ना, एक गाडी घ्यायची होती मला, पैसे लागत होते थोडे,
हा काय आता? हा मग आमिर आदमी देखा ना की भीक मागणं चालू क्या?
द्या थोडेफार.
काय थोडेफार? अहो ड्युटी करता चांगले, तुम्ही पण चांगल्या पोस्टवर कामाला आहे. आपल्या आपल्या पैशाने घ्या ना गाड्या.
मग थोडेफार द्या ना.
मस्त मदत केली भाऊ तुम्हाला आम्ही. आता आम्हाला बी मला माझ्या दुसऱ्या लेकराचं पाहू दे. मला पन्नास रुपये बी भेटणार नाही माझ्याकडून.
पन्नास हजार द्या, बाकीचे मी टाकतो.
मस्त तुमच्या लग्नाला खर्च केलेला आहे मी अडीच लाख रुपये.
मग लागणार खर्च आता ते राहिलं का आतापर्यंत?
राहिलं का म्हणजे आम्ही गेलो ना कर्ज बाजारी झालो ना, सगळं डिपार्टमेंट झालं म्हणून काय झालं काय आम्हाला काय लय पगार आहे काय? हा नाही नाही बाबा, माझ्या पोराचा पाहू दे मला.
दिले असते तेवढे पन्नास एक हजार.
उद्या माझ्या पोरग शिक्षण शिक्षणाला पैसे लागणार आहे.
तुमचीच पोरगी हिंडन गाडी.
आता इथून पुढे तुम्ही तुमची जिम्मेदारी तुम्ही उचलायची, आमच्याकडून एक रुपयाची पण अपेक्षा नाही करायची.
अहो ती लई तक्रार करते, गाडी नाही म्हणते, हे नाही फिरवत नाही म्हणे.
हप्त्यावर काढ ना तुमच्या अकाउंटला, हप्त्यावर काढ ना.
म- माझे दोन तीन हप्ते चालू आहे पहिले चालू आहे.
ती गावची शेती विकून गाडी घेऊन टाकावं नाही तर मग.
शेती आई वडील नाही म्हणते ना.
कस काय नाही म्हणता? सांगायचं त्यांना, जित करायची त्यांच्यापाशी. आम्हालाच बरं तुम्हाला वर तोंड करून मागता येतं.
नाही, तुमच्या लेकीला हिंडायचंय, मला थोडं हिंडायचंय.
काय नाही काय नाही, तिकडंच घ्या आणि तिकडंच फिरत बसा. करू द्या आम्हाला ड्युटी, जा तुम्ही.
दिले असते तेवढे.
नाही नाही नाही,
हा
जा तुम्ही जा.
जाऊ का मग?
हा
येतो मग, थोडं पोरीला सांगा. हा येतो मग.
हा हो. तक्रार नोंदवायला बी आला आणले, तक्रार नोंदवायला बी आला, वरतून पन्नास हजार रुपये बी द्या. वा रे वा, म्हणजे यालाच पोरगी नांदायची नाही वाटतं, काहीतरी कुरापत काढून राहायला पैशासाठी. त्याला वाटतं सासू पोलीस मध्ये ये, भेटून जाईन पन्नास एक हजार रुपये. पण मी काय असं देते त्याला पैसे? पुरीचा कंप्लीटचा बहाणा करून आला वाटतं तो पैसे मागायला. मला का पोरं सोरं नाही का दुसरी? काय लोकांचे विचार आता पैसे पैशावाला दिसलं की त्यांना वाटतं आम्हाला सगळे देऊन टाकावं, आमच्या कष्टाचे पैसे राहतात ते. आम्ही जर रात्रंदिवस उभा राहू आमचे पाय दुखत आहेत सगळे. हम्म.